सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. संगमनेर तालुक्यातील नांदुरी दुमाला येथील महेश शांताराम शेटे या तरुणाच्या मेडिकल व हार्डवेअरच्या दुकानाला अज्ञात चोरट्यांनी आग लावल्याची घटना रविवारी पहाटे घडली आहे. या आगीत रोख रक्कम, औषधे, शेतीचे साहित्य जळून खाक झाली आहेत, तर यामुळे त्यांचे मोठे नुकसान झाले. याबाबत संगमनेर तालुका पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की नांदुरी दुमाला येथे महेश शेटे या तरुणाचे Sai medical and general stores व साई ट्रेडिंग कंपनीच्या नावाने दुकान आहे. नेहमीप्रमाणे ते मेडिकल व दुकान बंद करून घरी गेले होते. सोमवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी दरवाजा कडीकोंडा तोडून आत प्रवेश केला आणि त्यानंतर दुकानातील सामानांची उचकापाचक करून नुकसान केले. यानंतर काही रोख रक्कम देखील चोरून नेली आहे आणि यानंतर दुकानाला आग लावून दिली आणि त्यामुळे दुकानातील तीस हजार रुपयांच्या नोटा अर्धवट अवस्थेत जळाल्या आहेत. प्रधानमंत्री कृषी सिंचन पाणलोट विकास योजनेअंतर्गत मृद व जलसंधारण विभाग तसेच कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने अहिल्यानगर जिल्ह्यात सुरू असलेली पाणलोट यात्रा आज पाथर्डी तालुक्यातील कारंजी येथे येणार होती, परंतु अचानक संपूर्ण कार्यक्रमच रद्द झाल्याने कारंजीसह परिसरात गावातील गटागटांच्या राजकारणाबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. वॉटरशेड यात्रेच्या रथाला घाटावरच ब्रेक लागल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. अवैधरित्या होणाऱ्या वाळू उपशावर कारवाईसाठी गेलेल्या महसूलच्या पथकावर अंभोरी शिवारात जेसीबी घालून जीवे मारण्याचा प्रकार उघड झाला आहे. यानंतर प्रशासनाने कडक पावले उचलली असून दंडात्मक कारवाईच्या नोटिसा, सातबाऱ्यावर बोजा चढवून शासनाचे नाव लावणे, बँक खाते सील करणे, जप्त केलेल्या वाहनांचा लिलाव आदी कठोर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. यामुळे संगमनेर तालुक्यातील वाळू तस्करांवर धाबे पडले.
अहिल्यानगर पुणे महामार्गावर चास शिवारात संशयास्पद परिस्थितीत एका अनोळखी तरुणाचा मृतदेह आढळून आला आहे. हॉटेल आदित्य राजेसमोर व हॉटेल श्री स्वामी समर्थाच्या पाठीमागील भोयरे पठार गावाकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्याच्या परिसरात हा मृतदेह आढळून आलाय. दरम्यान अपघाताचा संशय पोलिसांनी व्यक्त केला असून त्या दृष्टिकोनातून तपास सुरू केला आहे. चास शिवारात भोयरे पठार गावाकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर संशयास्पद परिस्थितीत एका तरुणाचा मृतदेह आढळल्याची माहिती नगर तालुका पोलिसांना सोमवारी सकाळी मिळाली. ही माहिती मिळताच अहिल्यानगर ग्रामीणचे प्रभारी पोलीस उपअधीक्षक अमोल भारती, तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांनी पथकासह घटनास्थळी भेट दिली व पंचनामे करून मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. डॉक्टरांच्या शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतर सदर तरुणाचा मृत्यू कशातून झाला याचे कारण समोर येणार आहे. गुजरात राज्यातील साई भक्ताला अज्ञात चोरट्यांनी बंदुकीचा धाक दाखवून लुटमार केल्याची घटना कोपरगाव तालुक्यातील वेळापूर शिवारात घडली आहे. फिर्यादी मोहित पाटील यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की गुजरात राज्यातील सुरत येथील रहिवासी मोहित पाटील आपल्या सहकाऱ्यांसोबत इर्टिगा गाडीतून शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी चालले होते आणि त्यावेळी हा प्रकार घडलाय. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. यंदाच्या गळीत हंगामात सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेर एकूण दोनशे साखर कारखाने सुरू असून या साखर कारखान्यांनी सातशे एकोणचाळीस पूर्णांक शेहेचाळीस लाख टन ऊसाचे गाळप केले असून आतापर्यंत सहाशे त्र्याऐंशी पूर्णांक एक्क्याण्णव लाख क्विंटल साखरेचे उत्पादन केले आहे, असे साखर आयुक्तालयातर्फे प्रसिद्धीस दिलेल्या अहवालातून स्पष्ट करण्यात आले आहे. राज्याच्या एकूण सरासरी साखर रिकव्हरी दर सुमारे नऊ पूर्णांक पंचवीस टक्के इतका आहे. राज्यातील पंचवीस साखर कारखान्याचा गाळप हंगाम संपला आहे आणि मागील वर्षी याच काळात आठशे तीस पूर्णांक अडतीस लाख टन ऊसाचे गाळप करून आठशे सतरा पूर्णांक नव्याण्णव लाख क्विंटल साखरेचे उत्पादन करण्यात आले होते. एका अल्पवयीन मुलीला आजीकडे सोनई येथे सोडायला जात असताना रस्त्यावर लॉजवर नेऊन बळजबरीने शारीरिक अत्याचार केल्याप्रकरणी स्वप्नील जैन या तरुणाविरुद्ध श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर अल्पवयीन मुलीने शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की माझे स्वप्नील जैन याच्यासोबत एक महिन्यापासून स्नॅपचॅटवर ओळख झाली होती आणि तेव्हापासून आम्ही दोघे स्नॅपचॅट फोन कॉलवर बोलत होतो. दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास माझ्या फोनवरून स्वप्नील यास फोन केला. मी त्याला सांगितले की उद्या माझ्या आजीच्या घरी सोनईला जायचं आहे.
नेवासा तालुक्यातील मोर्या चिंचोरे लगत असलेल्या वांजोळी येथील दानी वस्तीवर सशस्त्र दरोडा पडल्याची घटना घडली आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून समजलेली माहितीनुसार शांताराम विठ्ठल दानी यांच्या वस्तीवर दिनांक सोळा रोजी मध्यरात्री एक वाजेच्या सुमारास हातात तलवारी व चाकू असलेल्या चौघा अनोळखी इसमांनी घरात प्रवेश करत घरातील सामानांची उचाकपाचक केली. तलवार व चाकूने दानी कुटुंबातील पती पत्नीस मारहाण करत छाया दानी यांच्या गळ्यातील तीस हजार किमतीचे मंगळसूत्र, अरुणा दानी यांच्या गळ्यातील तीस हजार रुपये किमतीचे गळ्यातील मंगळसूत्र तसेच बारा हजार रुपये किमतीचे कानातील झुंबर, पाच हजार रुपये किमतीचा मोबाईल व मुलगा कृष्णा दानी याला चाकू गळ्याला लावत त्याच्या गळ्यात असलेला तीस हजार रुपयाचा सोन्याचा पत्ता देखील या दरोड्यांनी हिसकावून नेलाय. तर असा एकूण ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल घेऊन दरोड्यांनी पोबारा केला. या घटनेत फिर्यादी व पत्नी छाया हे गंभीर जखमी झाले आहेत. कुकडी कालव्याच्या लाभ क्षेत्रात पाणी टंचाई निर्माण झाल्यामुळे चारा, पिके, फळबाग, इतर शेतमाल जळण्याची भीती निर्माण झाली होती. यामुळे आमदार काशीनाथ दाते सर यांनी ठरवलेल्या आवर्तनाच्या पाच दिवस अगोदर पाणी सोडावे अशी आग्रही मागणी आमदार काशीनाथ दाते सर यांनी शेतकऱ्यांची मागणीप्रमाणे कार्यवाही व्हावी म्हणून जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेऊन पाठपुरावा केला होता. आमदार दाते यांच्या प्रश्नांची तात्काळ दखल घेऊन शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी नामदार जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी तात्काळ कुकडी प्रकल्पाचे मुख्य अभियंता हेमंत धुमाळ यांना आवर्तन सोडण्याचा आदेश त्यांनी दिला होता. त्यानुसार रविवारी रोजी आवर्तन सोडण्यात आले आहे. शेतकऱ्यांना या आवर्तनाच्या गरजेच्या वेळी सुटलेली असून अगोदर आवर्तन सुटल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. कर्जत श्रीगोंदा रस्त्यावर वालवड गावच्या शिवारामध्ये ऊस घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरचा सोमवारी अपघात झालाय. रस्त्याच्या कडेला असलेल्या वीस फूट खोल खड्ड्यात हे ट्रॅक्टर ट्रॉलीसह पडले. चालकाने तत्परतेने उडी घेतल्यामुळे तो बचावला आहे. या परिसरामध्ये मागील एक महिन्यामध्ये झालेला हा आठवा अपघात आहे. दरम्यान श्रीगोंदा ते जामखेड या रस्त्यासाठी दोनशे कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी मंजूर करून सरकारने या रस्त्यांची निविदा पाच वर्षापूर्वी प्रसिद्ध केली. या रस्त्याचे काम निखिल कन्स्ट्रक्शन या कंपनीने घेतले आहे. ते अद्यापही पूर्ण झालेले नाही. कर्जत तालुक्यातील सुपे शिवारामध्ये टोल नाका देखील कंपनीने सुरू केला होता. नागरिकांनी रस्त्याचे काम अपूर्ण असल्यामुळे हा टोल नाका बंद पाडला. रस्त्याचे काम अपूर्ण असल्यामुळे अपघातांची मालिका सुरूच आहे. निखिल कन्स्ट्रक्शन राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागावर कारवाई करावी अशी मागणी यावेळी नागरिकांनी केली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.